नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी, वाशिम. वाशिम तालुक्याला 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या तामसाळा गावामध्ये आपण आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की वाशिम जिल्ह्यामध्ये वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धा चालू आहे आणि या स्पर्धेमध्ये या तामसाळा गावाने भाग घेतलेला आहे. तर आज आपल्यासोबत इथले अधिकारी, कर्मचारी, वॉटर हिरो, सर्व गावातील शेतकरी पण आहेत. आणि या गावामध्ये जे काम चालू आहे ना, हे काम जर आपण ऐकलं किंवा या कामामागची प्रेरणा जर आपण ऐकली तर आपल्या डोळ्यातले अश्रू सुद्धा आपण रोखू शकणार नाही. तर आपण या सगळ्या वॉटर हिरोकडून इथं जे काम चालू आहे त्या कामाबाबत माहिती घेणार आहोत. रेखाताई आणि अस्मिताताई या गावच्या अधिकारी, म्हणजे एका महिला अधिकाऱ्याला घर पण सांभाळावं लागतं आणि इकडे तुम्ही कामाच्या ठिकाणी गाव पण सांभाळावं लागतं आणि तेही गावाला जिंकण्यासाठी जर तुम्ही प्रयत्न करताय, म्हणजे मला वाटतं की मॅडम ऊन पण बघत नाही आहेत आणि रात्र पण बघत नाही आहेत, रात्रंदिवस तुमच्या गावामध्ये हे काम चालू आहे. तर ही काम करण्याची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
आपण जनतेसाठी काम करत आहोत, पगारासाठी किंवा अधिकाऱ्यासाठी मी काम करत नाही असा माझा उद्देश आहे. मी जनतेसाठी काम करते, त्यामुळे ते आपोआपच त्यांच्याकडे बघून प्रेरणा येते. या गावाची भौगोलिक परिस्थिती, गावाचा भाग असा उतारामध्ये असल्यामुळे पाण्याची पातळी तशी काही फारशी नाहीये आणि इथं मुरुमाचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे असं खूप सारं पीक पण येत नाहीये. पाण्याची कमतरता असते, पाणी पाऊस पडला की पाणी निघून जाते शेतामधून. त्यामुळे आता यावर्षी पण आम्ही विहीर अधिग्रहण केले. दरवर्षी पाणी टंचाई असते, गावाला पिण्याचं मुबलक पाणी सुद्धा मिळत नाही. त्यामुळे मग आम्ही असा विचार केला की आता हे स्पर्धाच आहे म्हणून आपण त्यात उडी घेतली आहे. आणि योगायोगाने मॅडमनी, आपल्या आदरणीय कलेक्टर मॅडम आहेत भुवनेश्वरी एस मॅडम, त्यांनी हा उपक्रम हाती घेतला आणि खूप छान उपक्रम आहे असं मला स्वतःला पटलं. मला काहीतरी करावं असं वाटलं, मी लोकांना पटवून सांगितलं आणि लोक ॲग्री झाले. लोकांनी मदतीचे हात दिले. आमचे वॉटर हिरो आहेत सगळे 4-5 जण, आमचे मॅडम आहेत. मॅडम नवीनच आल्या तिथे. मॅडमला एकच महिना झाला होता. पहिल्या मीटिंगला तर आमची ओळख पण नव्हती, पण नंतर मॅडम पण सोबत आल्यात. त्या अगोदर आम्ही आंबोरे सर होते, आम्ही अगोदर 2-3 सभा घेतल्या, लोकांना कन्व्हिन्स केलं. मॅडम आल्यानंतर परत सभा घेतली आणि लोकांची छान साथ मिळत आहे. आजपर्यंत आम्ही 400 जलतारा केल्यात. आता याच्या पुढेही आम्हाला राहिलेल्या करायचे आहेत 900 जलतारा आणि हे उद्देश आमचं पूर्ण होईल असं मला आशा आहे.
बरोबर. म्हणजे आता हे काम करत असताना मी मगाच सांगितले की महिला अधिकारी म्हणून तुम्हाला घरच्या पण जबाबदाऱ्या सांभाळाव्या लागतात.
हो सर.
इथं पण तुम्ही पूर्णपणे झोकून देऊन काम करताय.
हो.
हे काम करताना तुम्ही एवढंच पाहत नाही की काम तर होत आहे, परंतु इथं मशिनरी लागतात कामाला, त्याची सुद्धा तुम्ही जबाबदारी सांभाळताय. आणि एवढं मोठं प्रेरणादायी काम करत असताना आणखीन मला आता नुकतंच समजलंय की आपल्या आयुष्यामध्ये अनेक अशा काही घटना घडल्या ज्या कोणाच्या आयुष्यामध्ये घडायला नको.
हो सर.
मोठे मोठे दुःख पण आपल्या आयुष्यामध्ये आली आणि ते दुःख सुद्धा तुम्ही बाजूला सारून या गावासाठी हे काम करत आहात.
सर, घटना अशी होती की माझी एक मुलगी होती.
माईक थोडं हा.
14 वर्षाची, जी 7 वर्षापूर्वी एक्सपायर झाली अचानकच.
हा.
तो इन्सिडन्स आमच्यासाठी खूप दुःखद होता, आजही आहे. परंतु तिचीही प्रेरणा आहे, म्हणजे सतत असं कुठेतरी चांगलं काम करावं. आणि त्यानंतर माझ्या आयुष्यात परत निसर्गाने मला आशीर्वाद दिला. मला 2 मुलं झाली परत, एक मुलगा एक मुलगी आहे, जी आता 6 वर्षाची आहे.
बरं.
त्यांचं संगोपन करतच मी हे सांभाळते सगळं. आणि लोकांचा आशीर्वाद आहे, लोकांची साथ आहे. कदाचित आपल्या स्वभावामुळे लोक तसे बघतात आपल्याला, की लोकांना कुठेही अडचण आली नाही पाहिजे, हा पहिला उद्देश असतो माझा. माझ्याकडे कुठलाही कास्तकारात एकाच कामासाठी दुसऱ्यांदा फेरी नाही टाकत. मी त्यांचं काम आल्याबरोबर करून देत असते, म्हणजे ते पण समाधानी राहतात. आणि जेव्हा मी काही सांगते तर तेवढ्याच विश्वासाने ते आपलं ऐकतात, कारण आपण तो निर्माण करायचा असतो, संपादन करायचा असतो आपल्या वागण्यामधून.
नक्कीच.
तसा मी मिळवलेला आहे, त्यामुळे लोकही तेवढी साथ देतात मला. मी प्रत्येकाच्या घरी जेव्हा आम्ही फिरतो मॅडम आणि मी जेव्हा सांगते की काका आपल्याला एवढे एवढे एकर शेत आहे, आपल्याला एवढे जलतारा करायचे आहे, तर आम्हाला नकार कोणीच देत नाही. काही अडचणी येतात दुसऱ्या दिवशी वाटल्यास, पण मग आम्ही त्यांना कन्व्हिन्स करतो, परत त्यांच्या घरी जातो, परत दुसऱ्या दिवशी एक दिवस सोडून परत तिसऱ्या दिवशी घरी जातो, मग ते होकार देतात, करतात.
बरं.
मग कोणी म्हणतात पहिले आम्ही 2च करतो ना मॅडम, स्वतःच्या खर्चाने करायचे आहेत. मी म्हणत असते होऊन जाते काका, फायदा आहे करा. ऐकतात लोक, करतात.
बरोबर.
आणि खूप साथ आहे सगळ्यांचीच.
राईट.
चांगला उपक्रम आहे म्हणून कदाचित यश आहे.
राईट. या गावच्या कृषी सहाय्यक अस्मिता मॅडम पण आपल्या सोबत आहेत. मॅडम, आपलं सुद्धा 1.5 वर्षाचं बाळ आहे आणि त्याला तुम्ही घरी सोडून इथं रानात फिरताय, उन्हात अनात फिरताय, गावकऱ्यांसाठी काम पण करताय, तर हे तुम्ही का करताय हे काम?
हो सर. नाही सर, हे एक आपलं आता कृषी विभागाचं एक हेच आहे सर की शेतकऱ्यांसाठी आपण राबला पाहिजे. माझं माहेर सुद्धा याच्यामध्ये भाग घेतलेला आहे आणि माझं माहेर तर जिंकायलाच पाहिजे, पण त्याच्यासोबत जी माझी कर्मभूमी आहे त्याच्यासाठी मी माझे खूप प्रयत्न चालू आहेत आणि ते जिंकायलाच पाहिजे.
येस. म्हणजे एका इकडे तुमच्या माहेरी तुमचा भाऊ तिथं काम करतोय, त्यांना ते गाव जिंकण्यासाठी हे करतंय आणि तुम्हाला आता तुमचं कर्मभूमीत हे गाव जिंकवण्यासाठी तुम्हाला संधी मिळालेली आहे आणि म्हणून तुम्ही प्रयत्न करताय.
हो.
म्हणजे आपण बघू शकतोय की महिला कर्मचारी सुद्धा या वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धेच्या माध्यमातून इतरांना लाजवेल, म्हणजे पुरुष व्यक्तीला लाजवेल, पुरुष कर्मचाऱ्याला लाजवेल अशा आपण दोघी काम करत आहात. म्हणजे तुमचं 1.5 वर्षाचं बाळ असताना तुम्ही उन्हातान्हात फिरताय, यांचे अर्ज गोळा करताय, या मशीननं कुठं काम करावं आखून देतात ते करताय.
हो सर.
किंवा रेखा मॅडमने सांगितले की त्यांना ऑलरेडी प्रेरणा आहे कामाची, परंतु अनेक दुःख बाजूला ठेवून ते या गावासाठी काम करतायत. नक्की मॅडमसाठी पण एकदा जोरदार आपण दोघींसाठी टाळ्या वाजवू.
मला माहिती आहे की एखाद्या गावामध्ये काम करणं हे सोपं पण नाहीये. म्हणजे तुम्हाला मशीन जरी भेटली ना, सगळं काही करतो म्हटलं तरी पण सोपं नाहीये. सगळ्या लोकांना कन्व्हिन्स करणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो.
म्हणजे चांगलं काम असेल परंतु याच्या हाताने होते का तर मला नको असतं. अनेक प्रत्येक गाव म्हटलं की या गोष्टी राहतात. परंतु तुम्ही जे वॉटर हिरो आहात, तुमचं प्रथम नाव पण सांगायचं आहे काय आहे तर, आणि तुम्ही हे कसं जुळून आणत आहे?
माझं नाव हनुमान चव्हाळे, वाटाय. मी या योजनेसाठी गेल्या मागच्या वर्षीपासून प्रेरित आहे.
बर.
डॉक्टर ते पुरुषोत्तम वायाळ सर आहेत ना, त्यांचे व्हिडिओ बघून मी प्रेरित आहे.
हो. बर.
तर माझ्या गावात माझं स्वतःचं 1.5 एकर हे होतं,
बोला बोला.
हरभऱ्याचं क्षेत्र होतं, ते सुकलं डायरेक्ट, म्हणजे वाळलं होतं, त्याला काहीच माल नाही आला गेल्या वर्षी.
बर.
तर गेल्या वर्षी मी असं ठरवलं की आपल्याला काहीतरी करायचं.
बरोबर.
तर योगायोग कलेक्टर मॅडमनी ही योजना तर आणलीच आणि त्यातल्या त्यांची धडपड चांगलीच.
हो. राईट. नक्कीच. म्हणजे तुमचं मागच्या वर्षी तुम्ही उभं शेतातलं पीक पाण्याअभावी, म्हणजे पाणी आहे म्हणून तुम्ही पेरलं, पण ते जळताना पण बघितलं आणि ही परिस्थिती यावी नाही. नक्कीच कोणत्याही शेतकऱ्यावर आणि विशेषतः नवीन शेतकरी जर शेतीमध्ये उतरतोय तुमच्यासारखा आणि असं एखादं पीक जर जळतं तर काही लोक आत्महत्येचा मार्ग स्वीकारतात किंवा दुसऱ्या दिशेने जातात. तुम्ही मात्र तुमच्या गावाला पाणीदार करण्यासाठी वाट शोधत होतायत आणि अनायशा माननीय जिल्हाधिकारी मॅडमनी आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये हे जे काही स्पर्धा आणली, या स्पर्धेच्या माध्यमातून तुम्हाला संधी मिळाली आणि तुम्ही आता संधीचं खरोखर सोनं करत आहात.
सोनं करणार, सोनं करणार.
की मी आता तुमच्या गावाकडे जेव्हा पाहतोय, हा एरिया बघितला तर मला दिसतो हा पूर्ण रिचार्ज झोन आहे. म्हणजे यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी मुरू शकतं, जे तुम्हालाच नाही तर इकडल्या गावांना सुद्धा फायदा होणार आहे. म्हणजे त्या गावांनी मी म्हणतो की या गावाला मदत करावी पाण्यासाठी. असा तुमच्या आता जेव्हा जलताराचे खड्डे पाहिले तर खूप सुंदर होत आहेत, खाली स्ट्राटा खूप छान मिळत आहे.
माझं नाव हरीश लावरकर, वॉटर हिरो. आम्ही मॅडम, आम्ही सर्वजण म्हणजे रात्रीला लोकांच्या घरी जाऊन त्यांना कन्व्हिन्स करणं, बुवा तुम्ही गड्डा घ्या, तुम्हाला याचे फायदे आहेत.
बर. राईट.
लोक तेव्हा हो म्हणतात, पण दुसऱ्या दिवशी जेव्हा JCB जाते त्यांच्यावरात,
हा. हा.
फोन लावला की मग नंतर घेऊ, थोड्या वेळाने घेऊ. काही जण करतात, पण काही जणांच्या अडचणी येतात.
बरोबर. बरोबर. Right right.
मग परत त्यांच्या घरी जाणं, कन्व्हिन्स करणं.
राईट. आणि हे तुम्ही प्रामाणिकपणे करताय आणि सोबत दोन मॅडम आहेत तुमच्या.
असे. हां, मॅडमचा खूप सपोर्ट आहे आणि त्यांच्या सपोर्टमुळेच होत आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे तुमचं वॉटर हिरो बनण्याचं जे स्वप्न होतं ते पूर्ण होत आहे, परंतु साथ रेखा मॅडम आणि अस्मिता मॅडमची तो यांना मिळते.
हां.
एक
रात्री 10-10 वाजेपर्यंत येतात मॅडम गावात. 10-11 वाजेपर्यंत आम्ही फिरतो गावात.
बरोबर आहे.
रात्रीला आढावा घ्यायचा, म्हणजे लोकांना तयार करायचा आणि सकाळी
बरोबर आहे.
आणि आज तर तुम्ही बघितलंच फील्डवर डायरेक्ट
काम करायचं.
राईट.
मॅडम ना.
म्हणजे आम्ही मगाही 2 वाजता आलोय या उन्हाच्या
हा.
भरून
याच्यामध्ये इथं, तर मात्र 2 वाजता त्या इथं होत्या.
हो. हा.
आणि हे जाणवलं मला की आम्ही येतोय म्हणून बाकीचे जे काय प्रोटोकॉल असतात, म्हणजे पुष्पगुच्छ असेल किंवा नारळ असेल, म्हणजे ह्या सुद्धा की का करून तर आपल्या गावाला कुठून तरी आणखीन प्रेरणा मिळावी, आणखीन लोकांनी मदत करावी यासाठी पण.
हा. हा.
माझं नाव पवन जवळे, वॉटर हिरो तामसाळा. आम्ही जेव्हा लोकांच्या घरी जातो तेव्हा काही लोक म्हणतात आम्हाला 5 एकराच्या वर ये, योजनेचा लाभ भेटत नाही, पैसे भेटत नाही.
बर.
हे असं बरेच लोक काही कारणं सांगतात, काही लोक करतात.
बर.
अशा हिशोबानं काय झालं तयार करून आणि आदल्या दिवशी ग्रुपवर एक मेसेज टाकून एका एका शिवाराचे नावं घेऊन आम्ही जरा जरा लोक तयार करायला लागलो.
बर.
तरी बरेच लोक सपोर्ट करायला लागले, काही नाहीत करत.
हां.
असं दिवसभर मशीनसोबत राहून गड्डे करून घेऊन जिओ टॅगिंग करून आम्ही काम चांगला करायचा प्रयत्न करायला लागलो.
राईट. बर. आता सध्या किती मशीन चालू आहे तुमच्या गावामध्ये?
आता आज 2 चालू होत्या.
2.
तीन होते, एक इथले
तीन इथं आलती एक, 3 होती.
3. हा, बरोबर आहे.
मी फील्डवर होतो तिकडे मुंबईत.
म्हणजे तिकडे 2 आहे आणि तुम्हाला सध्या आता मशीन पण येत आहेत.
आणि
3 मशीन तुमच्या गावामध्ये चालू आहे.
हो.
आता हे 3 मशीन मागे काम करून घेणं खरोखर सोपं नाहीये, कारण ते मोठा भूत असल्यासारखं आहे मशीन, म्हणजे तिला खाद्य द्यावं लागते, नाहीतर मशीन उभी राहते.
नाही. हो.
तर हे एवढं कोण कोण याच्यामध्ये मदत होती तुम्हाला अशी काम करताना?
सर्वात जास्त मदत आम्हाला म्हणजे पटुकले मॅडम यांचे होते.
बर.
त्यानंतर राजू भाऊ आहेत आमच्या गावात इंगोले त्यांची, आमचे सहकारी वॉटर हिरो गोपाल वाट, हरीश लावरकर, हनुमान चवाळे यांची मदत म्हणजे आमची.
बर. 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 तुम्ही सगळे याचा काय व्हॉट्सअप ग्रुप बनवला तुम्ही?
एक ग्रुप आहे सर, जलतारा, तामसाळा जलतारा ग्रुप आहे.
हो, ग्रुप आहे आमचा. आम्ही हो.
तामसाला जलतारा, आणि त्यामध्ये सगळे गावातले शेतकरी आहेत.
हो.
म्हणजे या सगळ्या ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्यांच्यापर्यंत जात असेल, इथं खड्डा झाला, तिथं झाला.
हो.
नाही, आम्ही एक एक शिवार सांगतो सर.
आदल्या दिवशी आम्ही एक शिवारात.
हा.
आज या शिवारात ही मशीन आहे, तिथल्या कास्तकारांनी तिथं हजर राहावं आणि सांगावं कुठे कुठे खोदायचे गड्डे.
बर.
मग तिथे काही जण उत्स्फूर्तपणे हजर राहतात, काही राहत नाही.
बरोबर आहे.
मग त्यामुळे
माझं नाव गोपाल वाट, वॉटर हिरो. सर्वप्रथम मी गावातील शेतकऱ्यांचा हार्दिक अभिनंदन करील.
बर.
त्यांचा सपोर्ट जसा मॅडमवर, दोन्ही मॅडमवर, आमच्यावर जो विश्वास आहे त्या कारणाने आम्हाला त्यांनी संधी दिली काम करायची.
Right right.
आज गावातल्या प्रत्येक शेतकऱ्याचा आमच्यावर विश्वास आहे तेव्हाच हे काम पूर्ण होत आहे.
बरोबर आहे.
त्यांच्या माघारी सुद्धा आम्ही त्यांच्या शेतात गड्डे घेतले तरीही कोणाची काही तक्रार नाही, काही नाही.
राईट.
हा वेळ लागतो त्यांना समजावण्यासाठी, पण नक्कीच आमचं काम त्यांचे आभार, जेवढे आभार मानावं तेवढे कमीच आहेत.
Right right. येस. म्हणजे तुम्ही सांगताय त्याप्रमाणे आणखीन एक चांगली गोष्ट मला वाटली की तुम्ही वॉटर हिरो म्हणून काम करताय तर उलट गावाचे तुमच्यावर उपकार आहे अशी तुमची भाषा आहे. म्हणजे गावानं तुम्हाला काम करण्याची संधी दिली किंवा मॅडमनी सांगितलं की की हे गावामध्ये काम करतायत किंवा बाकी शेतकरी सर्व सांगतायत की मॅडम गावामध्ये काम करतायत, दोन्ही मॅडम आणि वॉटर हिरो, परंतु तुमचा अनुभव आहे की तुम्हाला सेवा करण्याची संधी मिळाली आणि हीच जगातली सगळ्यात मोठी संधी आहे.
नक्कीच सर, गावाची साथ आहे, संधी दिली, सेवा करण्याची संधी. गावाला संधी मिळाली आम्हाला.
म्हणजे एखादं यश मिळालं ना, कोणा नाव घेतलं ना, ते संपून गेलं, तुम्ही जिंकले की संपले. खरं आनंद तो काम करण्यात आहे. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये आता तुमच्यासारख्या अनेक वॉटर हिरोंना काम करण्याची संधी मिळत आहे. प्रत्येक गावाला वाटते की काहीतरी बदल व्हावा, ह्या सुद्धा गोष्टी या ठिकाणी होत आहेत. आणि तुम्ही म्हणजे मॅडम या गावा ठिकाणी काम करतायत, म्हणजे त्यांचे घरचे प्रॉब्लेम बाजूला ठेवून, मॅडम दुःख विसरून किंवा या मॅडम 1.5 वर्षाच्या बाळाला घरी ठेवून इथं हे काम करतायत, इतरांची मदत घेतायत. वॉटर हिरो तुम्ही उन्हात तानात रात्रंदिवस, मशीन किती वेळ चालते हे एका दिवसाला?
8 वाजेपर्यंत.
8, 8:30, 10
बर,
8:30.
पर्यंतही चालते.
8 ते 8 12 घंटे चालतं.
12 घंटे.
12, 14 तास.
किंवा आता
आज जवळपास 10 वाजेपर्यंत मशीन चालते आज.
आज 10 वाजेपर्यंत चालणार. जर जशी स्पर्धा शेवटाला येईल तुम्हाला सगळं टार्गेट संपायचं तर आणखीन पण ही चालणार आहे.
हो.
आणि म्हणूनच हे तुमचे प्रयत्न बघून आपल्या इथं अरुण झांबरे सुद्धा या ठिकाणी आहेत, जे कॉटन कनेक्ट बेटर कॉटन हा एक त्यांचा ब्रँड आहे, त्या अंतर्गत ते काम करतात विस्ताराचं. तर त्यांनी सुद्धा बघितलं की कोणती गावं हे खरोखर प्रामाणिकपणे करत आहेत. म्हणजे मदत कोणाला करा वाटते, जो प्रामाणिकपणे मदत करतो. म्हणजे तुमच्या गावामध्ये ते का आले, आज त्यांनी जे मशीन का दिली, तर त्यामागचं कारण सुद्धा आहे हे मॅडम किंवा तुम्ही वॉटर हिरो जे प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत. आणि म्हणून आपण काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव अरुण झांबरे. मी बेटर कॉटनमध्ये ॲज अ PU manager म्हणून काम पाहतो आणि या प्रकल्पामध्ये माझा स्वतःहून मी इंटरेस्ट दर्शवला आहे, कारण माझ्या प्रकल्पामध्ये जो फंड मिळतो तो आम्ही वेगळ्या ठिकाणी सॉईल वॉटर कन्झर्वेशनच्या माध्यमातून खर्च करतो की नाल्यातला किंवा शेततळ्यातला गाळ काढायचा आहे म्हणून. पण मी सरांचे बरेच व्हिडिओ पाहिले. मॅमचा जो इनिशिएटिव्ह होता की जलताराचा, आणि हे जे आपला जलताराचा हा बघून होतो मी की हा ग्राउंड वॉटरसाठी खूप चांगला आहे म्हणून. आणि मग याच्यामध्ये उतरण्यासाठी मी स्वतः माझ्या प्रोजेक्ट जे माझे लाईन मॅनेजर असतील अश्विनी मॅडम, आमचे प्रोजेक्ट डायरेक्टर ठाकरे सर यांच्याकडं मी प्रस्ताव मांडला. मग त्यांनी मला मागितलं की याच्यापासून फायदा काय, त्याच्यासाठी मी एक वन पेज नोट बनवलं आणि ते बनवल्याच्या नंतर त्यांच्याकडनं मी परमिशन घेतलं की मला या प्रकल्पामध्ये जायचं आहे आणि शेतकऱ्यासाठी काम करायचं आहे ग्राउंड वॉटरसाठी. आणि मग नंतर तुमच्यासोबत पण त्या सरांचं बोलून घेतलं, जे आमचे कन्सेप्ट होते ते क्लिअर झाले. त्याच्यानंतर मी या गावामध्ये उतरलो. आता आमचे काही फील्ड फॅसिलिटर पण आहेत, प्रत्येक गावामध्ये काम करतात. तुम्ही सांगितलं होतं मला की अरुण तुम्ही या या गावामध्ये काम करू शकता, पण आमचे जे सहकारी ते वैजनाथ वाघमारे यांनी सांगितलं की नाही सर, आपल्याला तामसाळ्यासोबतच काम करायचं आहे. मी म्हटलं का करायचं आपल्याला त्यांच्यासोबत, तर त्यांनी सांगितलं की तिथले जे लोक आहेत ते खूप मेहनतीने काम करत आहे, त्यांचं 1300चं टार्गेट आहे.
मी जेव्हा त्यांचं 1300चं टार्गेट ऐकलं होतं तेव्हाच मला मी ठरवलं होतं की हे गाव करायचं आहे म्हणून, कारण ज्याचं टार्गेट मोठा असतो तेच ते त्या त्या ध्येयापर्यंत पोहोचणारे व्यक्ती असतात. कारण ज्यांचं टार्गेटच सेट नसेल तर ते काहीच करू शकत नाही. आणि मग 1300चं टार्गेट म्हणून मी सांगितलं. तसंच हे यांचं हनुमान भाऊच आहे, त्यांचे बी मला 1-2 वेळा फोन आले की सर तुम्ही कधी चालू करताय, कधी फंड देताय. मी मग नंतर माझे काही प्रोसेस होती ती पूर्ण झाली, त्यानंतर मी ठरवलं की मला याच गावात जायचं आहे.
ग्रेट.
आणि या गावात मी बऱ्याच आता 2 वर्षापासून येतो, तर इथली परिस्थिती सुद्धा मला माहिती आहे की ग्राउंड वॉटर खूप कमी आहे.
राईट.
आणि आमचा प्रकल्पाचा उद्देश सुद्धा आहे की पडणारं पाणी हे जमिनीत कसं मुरवायचं आहे.
येस.
त्यामुळे माझे दोन्ही उद्देश साध्य होतात की शेतकऱ्यांना, या लोकांना, हे जे लोक मेहनत करतात यांना जे आमचा छोटासा मदत आहे त्या मदतीकडनं यांना कामासाठी प्रेरणा पण मिळत आहे.
राईट.
आणि मग आमचा जो प्रकल्पाचा उद्देश आहे की जो ग्राउंड वॉटर पाणी जमिनीमध्ये मुरवायचं ते सुद्धा होत आहे.
ते राईट. बरोबर आहे. म्हणजे वाशिम पासून 10 किलोमीटर अंतरावर असणारं, टेकड्यावर असणारं गाव आणि पाण्याचा दुष्काळ पण आहे.
दुष्काळ असला.
म्हणजे इथं तुमच्या वीर अधिग्रहण का वीर अधिग्रहण तुम्ही केलेली आहे.
अधिग्रहण आहे.
पिण्याच्या पाण्याची पण टंचाई आहे आणि शेतीला तर आपण सांगितलं त्याप्रमाणे की शेतातले पिकं सुद्धा रब्बीमधले कधी पाणी निघून जाते हे माहित नाही. म्हणजे ग्राउंडमध्ये पाणी मुरतं पण ते थोडंफार राहत आहे.
मग
तर ही पण परिस्थिती आहे आणि त्या परिस्थितीला लोटण्यासाठी म्हणजे आता आपण पाहतो मला टँकर पण दिसतोय समोर जात असताना, आणि ह्या परिस्थितीवर तुम्ही स्वतः मात करण्याचं ठरवलंय, ही खूप प्रेरणादायी गोष्ट आहे. आपण इथं आता मॅडम सांगितलं की 3 मशीन आता चालू आहे. एक मशीन कॉटन कनेक्ट यांनी दिली, परंतु 2 मशीन आता आपल्या चालू आहेत.
हो. हो. बरोबर.
याचा पैसा तुम्ही कसा जमवतात, काय करतात? म्हणजे
नाही, जे अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी तर ते स्वतः खर्च करत आहेत, परंतु जे बहुभूधारक आहेत त्यांना आम्ही म्हटलंय की अर्धे खड्डे तुम्ही तुमच्या पैशांनी करा आणि अर्धे आम्ही मॅनेज करू.
हा. बर. बर. हा.
आम्ही इकडून तिकडून फंड गोळा करू किंवा कुणाची मदत घेऊ आणि ते अर्धे पैसे आम्ही त्यांच्यामध्ये डिस्ट्रीब्यूट करणार आहे त्या प्रत्येक शेतकऱ्यामध्ये.
बर. बर.
आणि एवढंही करून नाही झालं तर आमचे हे तरुण मंडळी जी आहे, आमचे वॉटर हिरो आहे, आम्ही आहे, आम्ही सगळे मिळून आर्थिक मदत करणार असं ठरवले.
म्हणजे हा. हा. बर.
हां.
म्हणजे तुम्ही जे शासकीय योजनेत काही अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांना त्यांची त्याच्यामधून करायला लावताय.
हां, ते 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 JCB गेल्यानंतर त्यांचा खड्डा खोदून झाला की ते पैसे त्यांना पे करत आहेत आणि जे बहुभूधारक आहेत त्यांचे अर्धीच रक्कम आम्ही त्यांना देत आहे, अर्धी आम्ही मॅनेज करून देत आहे JCB वाल्यांना.
हा. हा. बर. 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 म्हणजे तुम्ही हे पैसा गोळा करणार आहात तर हे कुठून करणार आहात?
सर, आम्ही वेगवेगळ्या
म्हणजे तुम्ही अधिकारी आहात आणि गावासाठी तुम्ही पैसा गोळा करताय.
हो, कारण माझं स्वप्न आहे सर, आपण जर कुठे गेलो एखाद्या गावामध्ये आपल्याला काही वैशिष्ट्यपूर्ण कामगिरी करण्याचं माझं स्वप्न असते की प्रत्येक ठिकाणी कुठेतरी असं काम करावं की आपण तिथून निघून गेल्यानंतर त्या लोकांनी आपलं नाव घेतलं पाहिजे. काढले
हा पैसा गोळा कसा करणार आहात तुम्ही? म्हणजे कोणाकोणाची तुम्हाला मदत मिळणार आहे?
सर, पैसा आता जसं यांनी सांगितलंय, हे कॉटन कंपनी आम्हाला हे फंडिंग करणार आहेत कुठल्या तरी स्वरूपात, मशीनच्या स्वरूपात किंवा मग आम्हाला आर्थिक स्वरूपात.
हा. हा. बर.
मी अजून एक दोन ठिकाणी बोलली आहे. आम्हाला राजू पाटील राजे सरांनी पण आश्वासन दिलंय की मी एक 100 खड्ड्यांचं अनुदान मी तुम्हाला माझ्या फंडिंग मधून देतो.
हा. बर.
तर ते पण आम्हाला उद्याला पैसे देणार आहेत, पैसे किंवा चेक जे काही देतील रोख, तर ते होणार आहे मदत.
बर. राईट.
अजून एक दोन ठिकाणी मी बोलली आहे. आमचे नर्मदा सॉल्वेक्सचे मॅनेजर आहेत, त्यांना पण बोलली आहे मी, ते पण फंडिंग करणार आहेत थोडंफार जसं होईल तसं.
बर. बर. बर.
आणि ते डोक्यात ठेवून कुठेतरी आणि लोकांचा विश्वास, मशीनवाल्याला असं म्हटलंय की मी तुम्हाला पैसे देणार, त्यांनी मला विचारलं नाही की मॅडम तुम्ही मला पैसे कधी देणार.
बर.
काल फक्त त्यांना मी डिझेलचे पैसे दिले, बाकी त्यांनी 3 दिवस झाले, आज तिसरा दिवस आहे, पण त्यांनी मला 1 रुपयाही मागितला नाही.
बर.
म्हणजे त्यांचा विश्वास आहे तेवढा की बा मॅडमनी शब्द दिलाय म्हणजे ते मॅनेज करून देणार, त्यामुळे ते काम होऊन राहिले.
राईट. राईट राईट. बरोबर आहे.
आणि सगळ्यांची साथ आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आमच्या तामसाळामधले जेवढे काही तरुण मंडळी आहेत, मी यांना हाताखाली घेतलं. जेव्हा आम्ही सभा घेतली तेव्हा आम्ही तरुण लोकांना मोटिवेट केलं सगळ्यात अगोदर, की तरुण पिढी कसं एक म्हाताऱ्या कोताऱ्यांना नाही समजणार, घरच्या वयस्कर माणसांना याचं महत्व नाही कळणार, पण तरुण मुलांना ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे किंवा मोबाईलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून त्याचं महत्व कळतं, त्यांना पटलं ते.
बर. बरोबर.
आणि ते एकमेकांना ग्रुपवर पण वेगवेगळे व्हिडिओ शेअर करतात, इन्स्पायर करतात एकमेकांना, आणि त्या माध्यमातून चालू आहे.
राईट. नक्कीच. तामसाळा गावातील गावकरी आहेत जे इथं हजर नाहीत त्यांच्यासाठी पण बोलतोय आणि इतर गावातील इतर लोकांसाठी पण बोलतोय की एखाद्या गावाला चांगला अधिकारी कर्मचारी भेटणं म्हणजे नशीब आहे. म्हणजे जरी सरकारची जबाबदारी असेल किंवा तिथं अधिकारी द्यायचा, परंतु त्यांना जर काम नाही करत म्हटलं तर फारसं काही होत नाही. रेग्युलर कामं तर होत राहतात, परंतु आज या स्पर्धेसारखं काम तुम्ही तुमच्या गावामध्ये करताय. 1300 एकरामध्ये एकरी एक जलतारा किंवा एकरी एक शोषखड्डा तुम्ही करताय, तर ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि हे करण्यासाठी तुमच्या गावातले ग्राम महसूल अधिकारी रेखाताई यांनी सांगितले की तुम्ही स्वतःचे पैसे देतात, डिझेलला तुम्ही पैसे देतात, मशीनला पैसे देतात, म्हणजे सध्या तुमच्याजवळ पैसा जमलेला नाहीये, तुमचं स्वप्न मोठं आहे आणि तुम्ही डायरेक्ट कामाला सुरुवात केली कारण दिवस कमी आहेत.
नाही.
आणि मात्र तुम्ही नंतर विचार करताय की हे पैसे येतील कुठून तरी, आणि त्यासाठी तुम्ही इतरांची वेगवेगळ्या लोकांशी बोलत आहात, त्यांना काम पण तुमचं दाखवताय आणि त्यांच्याकडून जी काय मदत मिळेल ती पण. आणि नाहीच कुठून आले तर वॉटर हिरोने जसं सांगितलंय की तुम्ही सुद्धा गावात आपण गणपतीला किंवा दुर्गा देवीला वर्गणी गोळा करतोय, तशी वर्गणी पण तुम्ही गावातून करणार आहात आणि हे खूप मोठं प्रेरणादायी काम आहे.
टार्गेट आहे आमचं जे 1300 गड्डे करायचं आणि 100% आम्हाला गुण मिळवायचे.
हा.
याचं एकच आहे की आम्हाला जो निधी मिळेल बुवा, तो आम्हाला डिस्ट्रीब्यूट करायचा मोठ्या कास्तकाराला.
हा. बरोबर.
हा,
राईट राईट.
ते आधीच ठरवलं सर आम्ही.
म्हणजे
बर, म्हणजे
छोट्या कास्तकारांना ऑलरेडी शासन मनरेगामधून पैसे देणार आहे.
हा, त्याला मदत तर आहेच ना.
हो,
आता आम्हाला म्हणजे जे मोठे असतात त्याला मदत नाही, पण ते सपोर्ट करायला यात त्यांना पण आपण काही ना काही देऊ.
राईट राईट राईट. म्हणजे तुम्ही एवढं फिक्स केलंय की तुम्ही पहिल्या नंबरचं बक्षीस जिंकणार
ते आपला टार्गेट हो घ्यायचंच आपल्याला.
आणि ते पैसे आम्ही लोकांना देणार.
आणि त्या बक्षिसाचं काय करणार हे सुद्धा तुम्ही ठरवलंय आणि त्यानुसार तुमचं सगळं प्लॅनिंग आहे.
आधीच नाही हो.
नक्कीच हा खूप मोठा आत्मविश्वास तुमच्यामधला आहे की तुम्ही एक काम करताय किंवा तुमच्यामधली ती प्रेरणा आहे आणि हे सोपं नाही आहे. म्हणजे तुम्ही बोलताना सहजतेनं माझ्याशी बोलत आहात किंवा ही सगळी ज्यांनी मंडळी ऐकत आहे, कदाचित हे कॅमेऱ्यामध्ये जर गेलं ना तर ते म्हणतील हे काय वेडे बसलेले आहेत. असं कधी होत असते का? आमच्या गावातला माणूस तर एकामेकाचं जरासा ऐकत नाही. तुमचं गाव किती लोकसंख्येचं आहे?
1500.
1500. आणि किती शेतकरी आहेत मॅडम इथं?
तर शेतकरी आहेत 524.
500. आता ते 1500 लोक जरी असतील पण 524 शेतकऱ्यांना एकत्र आणणं, या विचारधारेमध्ये मांडणं हे खरोखर सोपं नाही. पण तुमच्या नवीन युवा पिढीमुळे ते शक्य होत आहे वॉटर मध्ये. म्हणजे मला असं दिसतंय की काही गावामध्ये ना खूप सारे मुलं आहेत तुमच्या वयाची जी पारावर बसलेले असतात. पारच म्हणता नाही इथं? पारावर बसलेले असतात, हे मोबाईल असे सुरू असतात, हे याला बोलत नाही, ते त्याला बोलत नाही. भारत पाकिस्तान युद्ध चालू आहे त्याचे व्हिडिओ पाहत असतील, इकडून त्यांचा बॉम्ब हल्ला केला तर स्वतःला गर्व महसूस करत असतील. म्हणजे ते करायला पाहिजे. म्हणजे भारत पाकिस्तान युद्ध सुरू आहे तर ती एक प्रेरणा आहे आपल्यासाठी. परंतु आता आपण सीमेवर जाऊ शकत नाही. ती खरी तर प्रेरणा गावामध्ये उतरणं आवश्यक आहे आणि तुम्ही वॉटर हिरो मात्र ती गावामध्ये प्रेरणा उतरवण्याचं काम करताय. अन्यथा इतर गावातले तुमच्या वयाची मुलं ही पारावर बसून फक्त गप्पा मारत आहेत. नक्कीच तुम्ही इतरांसाठी खरोखर वॉटर हिरो आहात.
आमच्यासाठी हे पण एक युद्धच आहे, पाणी जिंकण्याचं युद्ध, पाणी साठवून ठेवण्याचं युद्ध, निसर्गावर मात करण्याचं.
बर,
जे काही घडामोडी होतात किंवा जे काही आपत्ती येते, नैसर्गिक आपत्ती येते, शेतं चिबडतात लोकांचे किंवा पाण्याअभावी पिकं वाळतात, ह्याच्यापासून जिंकण्याचं युद्ध आहे जे आमच्या तरुण पिढीने याचा विडा उचललाय की आम्हाला हे जिंकायचंय.
बरोबर, राईट राईट,
आम्हाला पहिलं बक्षीस मिळो न मिळो पण आम्ही हे करणार आणि प्रामाणिक प्रयत्न केला तर नक्कीच जिंकणार.
नक्कीच.
माझं नाव पवन सुदाम चव्हाळे, वॉटर हिरो तामसाळा. तर या जलताराबद्दल जास्त पहिले काही माहिती नव्हती मला. ज्यावेळेस आपली कलेक्टर ऑफिसला मीटिंग झाली होती त्यावेळेस तुम्ही होते, तिथं मी पण हजर होतो.
बर, हो, बर बर,
तर तेव्हा पूर्ण समजलं म्हणजे कशासाठी आहे, काय आहे.
हो,
तेव्हापासून सुरुवात केली, एक हनुमान दादाला बोललो आणि तेपासून कामं मी चालू केलं.
बर, नाही,
तर स्वप्न होतं माझं पण, पण ते काही काही कारणास्तव झालं नाही पूर्ण.
बर.
तरी माझे प्रयत्न चालूच आहे.
काय स्वप्न होतं?
काही जास्त 2 एक वर्ष मी भरती तयारी केली.
बर, मिलिटरीच्या.
हो, मिलिटरी पोलीस भरती.
बर.
मी अहमदनगरला पण गेलो होतो 2-3 महिने.
बर.
पण जास्त काही तेवढं काही झालं नाही जास्त पेपरमध्ये.
राईट. राईट.
तर त्याच्यामुळं मग आता आणखी आहे स्वप्न, तरी प्रयत्न चालू आहेत माझे आणखी पण.
बरोबर आहे.
आणि हे असं पण एक की बा तिकडे नाही झालं करणं म्हणून हे असे असे प्रयत्न, असा एक हे करायचा, हातभार लावायचा. हे पण एक प्रकारची देशसेवा आहे आणि भूमीची सेवा आहे असं समजून मी यात काम करायला लागलो.
राईट. बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे तिकडे सीमेवर आता युद्ध चालू आहे आणि ती सीमेवरचं युद्ध तुमच्या अंगामध्ये संचारत असेल की जर योग असता, 2 वर्षापासून हे प्रयत्न करतायत सीमेवर जाण्यासाठी आणि योग आला असता तर कदाचित तुम्ही त्या युद्धाच्या ठिकाणी असता आणि तिथं लढला असतात भारतासाठी.
हो. हो. हो.
म्हणजे तुम्हाला देश सेवा करण्याची आवड पण आहे, परंतु ते होऊ शकलं नाही.
हो. नाही.
पण मात्र आता सुद्धा ते सगळं होत असताना तुम्हाला ते सगळं दाटून येते की अरे मी तिथं पाहिजे होतो, परंतु आता फक्त वाटल्यानं काही होत नाहीये.
हम्म.
तर तुम्ही सगळी ती ऊर्जा आहे तुमच्या गावामध्ये राबवताय, जलतारा करण्यासाठी करताय.
हो.
आणि मी म्हणतोय ही त्याच्याच लेवलचं काम आहे. बॉर्डरवर आपण काय म्हणतोय, जय किसान जय जवान किंवा जय जवान जय किसान.
जय जवान जय किसान. जय किसान.
म्हणजे या देशाला हे दोनच व्यक्ती आहेत जे तारतायत. तुम्ही देशाची सेवा तिथं करताय आणि आता इथं पाण्याची सेवा करताय, हे दोन्ही सारख्याच लेवलचे आहे.
सारखे.
त्यामुळे यांच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या. दिसताय तिकडे?
सर्वप्रथम तर माझे वॉटर हिरो जे आहेत ते मित्रच आहेत आणि आमच्या मॅडम त्यांच्या मोबाईलात बिन मी नाव ताई म्हणून टाकेलं आहे आणि या ताई भावनेनं ते करायला लागले, अधिकारीच्या हिशोबानं करायला लागले नाही गावात काम, म्हणूनच ते सक्सेसफुल होऊन राहिलं.
हा, बर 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 बर, समोर आहे ना, थोडं समोर आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर, मी 2-3 वर्षाच्या आधी हे व्हिडिओ युट्यूबवर बघितले होते.
हा,
तर त्याच्यानंतर मग माझं क्षेत्र पडीत होतं, तर असा काळीचा भाग होता.
बर. बर.
तर मग मी ती काळी उचलून आता ही जी दिशा दिसते ही टेकड्यावर पवळी होत्या.
हा.
तर ह्या पवळी म्हणजे माझ्या 400 फूट लांब आणि 5 फूट खोल आणि 4 फूट अशी रुंदी अशी एक नाली घेतली होती.
हा. बर. हा.
म्हणजे आपण त्याला काय म्हणू शकतो, सरपाट.
सर. हा.
हां, तर मग हे दगड त्याच्यात टाकले, म्हणजे एक तर क्षेत्र बी निघलं, काळी आपली जिथं बा खड्डा गिड्डा आहे तिथं कामी बी आली.
बरं.
आणि दुसरी माझे मित्र हरीश लावरकर आणि हनुमान चवाळे हे आज सकाळीच शेतामध्ये आलते, त्यांना मी दाखविला तो खड्डा.
राईट.
जिथं समजा मोठं क्षेत्र आहे माझं, आता इथून आपल्याला दगड उचलायचं समजा या पोळीवर टाकायची, तर मग काय करायचं, आपलं इथं समजा बा चिबडी आहे, तर मग तिथं खड्डा घेऊन ते दगड मी तिथं भरत आहो.
येस.
म्हणजे असं दरवर्षी थोडं थोडं माझ्या हिशोबानं तसं करत आहो.
बरं. राईट. म्हणजे तुम्ही ऑलरेडी उपाय पहिलेच करत आहात, म्हणजे तुम्हाला कळालं.
हां, कळालं.
पण आता मात्र या स्पर्धेच्या माध्यमातून हे सगळ्या गावात होतंय.
गावात.
म्हणजे कारण हा जो उपचार आहे एकट्यानं करून फायदा नाही, म्हणजे केला तर फायदा होतो पण तेवढा दिसत नाही दृश्य परिणाम.
नाही नाही
पण संपूर्ण जेव्हा आता गाव करेल आणि या स्पर्धेनंतर जर हा पावसाळा असेल तर मला सगळी गॅरंटी आहे लोक घरात नसतील.
नाही.
पाऊस आला पाणी कसं मुरत आहे हे बघण्यासाठी आपापल्या शेतामध्ये येतील.
माझे नाव परशुराम सोनाजी पायगन. यावर्षी मी असं ठरवलं की नांगरणी करणार नाही. नांगरणी केली असती तर मला 12,000 रुपये लागले असते खर्च आणि आणि तो नांगरणीचा जो खर्च लागणार होता तो मी जलतारामध्ये लावून 4,000त होत आहे.
बर, सगळ्यांचे धन्यवाद.